श्री swamisamarth. चांगले दिवस येण्यापूर्वी मिळतात हे 10 संकेत. जीवनात अनेक समस्या आणि संकटे येतात. प्रत्येकाला निरोगी आणि आनंदी राहायचे असते. यासाठी पैशांची गरज आहे. अनेक वेळा आपण यासाठी देवाला प्रार्थना करतो, ध्यान करतो किंवा आपल्या कर्मांचा प्रयत्न करतो. परंतु आपल्या प्रार्थना केव्हा ऐकल्या जातील किंवा आपले प्रयत्न कधी यशस्वी होतील याचे संकेत आपल्याला आधीच मिळू लागतात. पहिला संकेत, अचानक काळ्या रंगाच्या मुंग्या तुमच्या घरात येतात आणि वर्तुळे बनवतात आणि काहीतरी खाऊ लागतात. तेव्हा समजून घ्या की महालक्ष्मी जी तुमच्या घरात येणार आहेत आणि तुम्हाला अपार संपत्ती मिळेल. अशा वेळी त्या मुंग्यांना नमस्कार करून त्यांना साखर मिसळलेले पीठ खायला द्यावे. दुसरा संकेत, जर तुमच्या घरात पक्षी येऊन घरटे बांधत असेल तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. तुमचा विश्वास आहे की आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. तिसरा संकेत, जर अचानक घरात एकाच ठिकाणी 3 पाली दिसणे खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीजींच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर पाली एकमेकांचा पाठलाग करताना दिसल्या तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये सरडा दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. चौथा संकेत, जर तुमच्या उजव्या तळहाताला सतत खाज येत असेल तर हे देखील धनप्राप्तीचे चांगले लक्षण आहे. पाचवा संकेत, स्वप्नात झाडू, घुबड, घागरी, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, पाल, तारा, नाग, गुलाब इत्यादी दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. सहावा संकेत, असे म्हणतात की सकाळी उठल्याबरोबर शंखाचा आवाज आला आणि संध्याकाळीही ऐकू आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. सातवा संकेत, घराबाहेर पडताना जर तुम्हाला ऊस दिसला तर ते देखील धनप्राप्तीचे लक्षण आहे. आठवा संकेत, जर तुम्हाला अनेक दिवस घराबाहेर महालक्ष्मीचे वाहन घुबड दिसले तर विश्वास ठेवा की तुमच्या घरी महालक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला लवकरच अमाप संपत्ती मिळेल. नववा संकेत, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा तोंडात शाकाहारी पदार्थ किंवा भाकरी आणताना दिसला तर ते सूचित करते की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. दहावा संकेत, जर तुम्ही सकाळी घरातून बाहेर पडताच कोणीतरी झाडू मारताना दिसले आणि हे असेच बरेच दिवस चालू राहते तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. श्री swamisamarth.